आज 26 जानेवारी एवढा मोठा मोर्चा आझाद मैदानात येत असताना मुख्यमंत्री घरी जाऊन शेती करतायत आणि बहुतांश मंत्री आज मुंबईत नाही आहेत. कारण आपल्या माध्यमातून मी तर एकच सांगेल की आम्ही आता आझाद मैदानापर्यंत आलोय, इथून आम्हाला मंत्रालय जवळ आहे आणि मंत्रालयामध्ये घुसायला सुद्धा आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर मायबाप सरकारने मराठ्यांना आरक्षणाचा निर्णय घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय. गेले कित्येक वर्ष मराठा आरक्षण हा विषय सरकार झुलवत ठेवतोय. 58 मुकमोर्चे झाले, कित्येकांचे जीव गेलेत, कित्येकांनी बलिदान दिले. अण्णासाहेब पाटलापासून अण्णासाहेब जावळे ते आज मनोज जरांगे पाटलापर्यंत ही वेळ आलेली आहे. आज हे मराठ्यांचं वादळ मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपलेलं आहे. सरकारने आजच्या आज मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावून मुंबईवर आलेलं संकट थांबवावं व सर्व मराठ्यांना न्याय द्यावा ही सरकारला विनंती.
जय जिजाऊ, एक मराठा.
मित्रांनो, मी संभाजीनगर मधून आलोय. मराठा आरक्षण मला आहे तरी सुद्धा मी इथं आलोय. माझी एकच भूमिका आहे की ह्या सरकारने जी टोलवाटोली चालवली ही सगळी समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक एक जण म्हणतो आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एक जण म्हणतो आमच्याशिवाय कुणी करणार नाही, आणि तिसरा म्हणतो तुम्हाला परमिशनच मिळणार नाही. हे असं जर चालणार असेल तर आपल्यात कुठेतरी दुही माजवण्याचा तो प्रयत्न आहे आणि ह्या प्रयत्नाला कुणीही बळी पडू नये. प्रत्येकानं ठाम राहावं, आपापल्या विचारावर प्रत्येकानं ठाम राहावं आणि मुंबई कुणीही आरक्षणाशिवाय सोडायचा प्रयत्न करायचा नाही. आपण इथंच राहू आणि इथूनच घेऊन जाऊ, हे माझं ठाम सांगणं आहे.
गुंडर सदावर्ते डंके के चोट पे मुंबई में आए हम, आजा अभी.
जय जिजाऊ, जय शिवराय. प्रशासनाने आपल्याला जी जागा दिलेली आहे ती फार अपुरी पडत आहे. आता भाऊ आत्ताच बोलले की आता आपल्याला पलीकडे मैदानात हे झालेले आहे, तरी सर्वांनी काळजी घ्या, त्याची काही अडचण नाही आपल्याला. इथं जे जागा दिलेली 5000 लोकांची, आता तिथं फुल झालेलं आहे ग्राउंड आहे, बाजूलाच आझाद मैदान आहे, त्याची जागेचं डन झालेलं आहे असं मला वाटतं. जय जिजाऊ, जय शिवराय.
जाग्या संदर्भामध्ये आपण एक विचार केला पाहिजे की आपल्याला मुंबईमध्ये जिथं जागा दिसल, रस्ता असो कुठं असो, आपण ज्या ठिकाणी असाल ती आपली जागा समजायची आणि
ते मैदान आपलंच आहे.
कारण
आपण आरक्षण भेटूस तर आपली जागा सोडायची नाही.
कारण जागा कुठं दिली तर मुंबईच्या सगळ्या जागा रिकाम्या न राहता गच्च भरणार आहे. सगळ्या जागा आपल्याला जरी नाही दिल्या तर सगळ्या गच्च भरणार, यात तीळ मात्र शंका नाही. पवार साहेब बोला ना. सगळे बोलणार. या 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 सगळे या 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 या.
या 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 पवार साहेब, या तुम्ही, या.
जय शिवराय भाऊ. आम्हाला ओबीसी मधूनच नाही तर आम्हाला 50च्या आतच द्या, हे आमचं म्हणणं आहे मराठा समाजाचं. ओबीसी मधूनच नाही तर 50च्या आतच आरक्षण द्या आम्हाला, कसं का होईना पण 50च्या आत. जय
ओबीसीतूनच
आरक्षण हे ओबीसीतूनच मिळालं पाहिजे.
50च्या मधूनच.
सगळा मराठा बांधव मुंबईमध्ये पोहोचलेला आहे
आरक्षण ओबीसी पाहिजे.
आणि जे आपल्याला आरक्षणाचे
देणार आहेत असे मुख्यमंत्री आपले म्हणे शेती करायला गेलेत. मुख्यमंत्र्याला अशी विनंती आहे आमची की बाबा तुमच्या शेतीत जर खूप काम आहे, आम्ही सगळे मराठा बांधव तुमच्या शेतात कामाला यायला तयार आहे, पण तुम्हाला तुमचं जे काही काम असेल ते आम्ही
बोला जय शिवराय. बोला, कोण बोलतोय बोला. भावना बोला, बोला भावना, अजून बोला, या ना सर, तुम्ही बोला, बोला.
महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी जे मराठा समाजाचं जे महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण सुरू केलेलं आहे ते सर्वेक्षण मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी हे त्यांनी टायमिंग शोधलेलं आहे असं मी समजतो. कारण प्रत्येक महाराष्ट्राचा कुटुंबातील व्यक्ती या ठिकाणी आहे, तरी आपले माता माऊली तिथे गावी आहेत, तर ते कसं काय आपल्याला सर्वेला रिपोर्टिंग कसं काय करणार? आपण इथं आहे. त्यांनी सरकारला विनंती आहे की त्यांनी आरक्षण हे आंदोलन संपल्यानंतर प्रत्येक आरक्षण हे घरोघरी जाऊन सर्वे करावं असं मी विनंती करतो.
त्याचबरोबर सर्वेक्षण करण्याकरता जे काही लोकांची नियुक्ती केलेली आहे, काल परवापासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये सर्वेक्षण करणारा व्यक्ती म्हणतोय की मी पहिली शिकलेलो आहे. म्हणजे पहिली शिकलेले व्यक्ती जर सर्वेक्षण करण्याकरता बाप्पा पाठवत असेल हे, तर आम्ही सांगतो की तुम्ही मराठा समाजाची पुरती सर्वच बाजूने फसवणूक करता. पहिली शिकणाऱ्या लोकांना आम्ही जनावर राखायला चारायला सुद्धा पाठवत नाही, अशा माणसाला तुम्ही मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण करायला पाठवता. म्हणजे समाजाच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम सरकारकडून केलं जातंय. सरकार काय धूळ फेकायची ती फेका, पण आता मराठे तुम्ही किती धूळ फेकले तर आंधळे होणार नाही आणि मराठे आरक्षण घेतल्याशिवाय ही जागा सोडणार नाही, सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आणि तो चकण्या डोळ्याचा सदावर्ते कुठे आहे त्याला सरकारने आवरावं. सदावर्ते तू जरांगे पाटलाच्या सराटी आंतरवालीतल्या सभेला मुंबईत बसून म्हणतोय मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो, आता मुंबईत येऊन सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते, हे सुद्धा विसरू नको. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सदावर्ते, आता तू सराटी आंतरवालीच्या सभेत इथं बसून नावं ठेवतो, आम्ही मुंबईत आलो तुला मराठ्यांचं वादळ बघाय, मुंबई कोणी बंद करू. बाप्पा म्हणतो कसा तो, जरांगे मुंबईत कोणी येऊ शकत नाही, मुंबई कोणी बंद करू शकत नाही.
तुझ्या बापाचं आहे का?
हे का तुझे बाप आलेत का रे? ये बघायला आझाद मैदानावरती सगळे बाप आले तुझे मराठे. आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही सदावर्ते.
डंके की चोट पे आरक्षण घेऊन जाऊ.
आणि आम्हाला शांततेत घ्यायचं म्हणून मंगेश साबळेला आम्ही येऊ दिलं नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी परतणार नाही हे लक्षात ठेव सदावर्ते.
मराठा खडा तो सरकार से बडा.
एक मराठा.
तसंच या सरकारला दुसरी एक अशी आमच्या मराठा समाजाची विनंती आहे, सदावर्ते सारखे असे हस्तक तुम्ही या समाजाच्या अंगावर घालून तुमच्या अंगावर शिंतुडे उडून घेऊ नका, कारण हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला तुमच्या सगळ्या चालीरीती कळून चुकलेले आहे. म्हणून असे लाखो हजारो जरी सदावर्ते आले तर या समाजावर आता याचा इफेक्ट होणार नाही. म्हणून तुम्ही आता आरक्षण कसं देता येईल आणि या मराठ्यांच्या अंगावर गुलाल कसा टाकता येईल याचा विचार लवकरात लवकर करावा. नसतं या मुंबईमधून आधीच तुम्ही शेती करायला गेले, राहिलेले जे तुम्हाला आता तिकडे भटजीपणा आणि मंत्र म्हणायला जावं लागेल, हे जाता येऊ नये म्हणून लवकरात लवकर आरक्षण डिक्लेअर करावं ही मी विनंती तुम्हाला करतो.
दादा या ना, या या दादा, या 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 तुम्ही
या या इकडे पुढे या ना बाकी. या इकडे दादा.
दादा या नाही.
आज मुंबईमध्ये लाट नसून महापूर लोटलेला आहे मराठ्यांचा. आणि मुंबईमध्ये जे एक दोन कुत्रे भुकतात तर त्या कुत्र्यांना मला सांगायचंय का तुम्ही ज्या मराठा समाजाच्या जीवावर तुम्ही मतं घेऊन विधानसभेमध्ये बसलेले आहात, आमच्या साहेबांनी जर आदेश दिला तर तुमची पळताभई थोडी होईल आणि तुमचे जे 169 घराणे आहेत ते उलटे पालटे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
एक मराठा, एक मराठा.
जय भवानी, जय शिवराय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. एक मराठा लाख मराठा हे घोषवाक्य असताना सुद्धा कोटीच्या संख्येने मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीशी येत आहे. सर्वांना एकत्र आणण्याची ताकद जरांगे पाटलांच्यात आहे. ह्या सरकारला झुकवायचं, या सरकारला झुकवायची ताकद या मराठा समाजामध्ये आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी कुठलाही स्वार्थ न साधता प्रामाणिकपणे काम केलं म्हणून हा गोरगरिबाचा कुटुंब जन्माला आलेला मनोज भैया या मनोजभाईच्या पाठीशी समाज जात आहे आणि आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मनोज भैया जरांगे पाटील या मैदानात उपोषण करणार म्हणजे करणारच. कालच मी तुळजापूरून आलेलो आहे. आम्ही कालच या मैदानामध्ये सकाळपासून आहे इथं. मी परवानगी मिळाली नाही मिळाली, वेळ मागतात, वेळ काढूपणा करतात, फसवत आहे हे शासन, आम्हाला फसवत आहे असं वाटतंय. छत्रपती शिवरायांपाशी शपथ घ्यायची की आम्ही टिकणार आरक्षण देऊ, देणार आणि देणारच. मग वेळ कशा करता घेताय? मागास आयोग घरोघरी आपलं मागास पण आहे का सिद्ध करण्याकरता तुम्हाला टिकणार देत आहे म्हणून सर्वेक्षण आपल्या घराघरात जाऊन मराठा बांधवाच्या चालू आहे. आणि चालू असताना आम्हाला मग हे गोष्टी मागास पण सिद्ध करण्याकरता ह्या जे वेळ जी दिलता मनोजभाईंना, त्या वेळेतच त्यांनी सर्वेक्षण का केलं नाही? आताच का बरं करतात आणि आम्हाला अधिक वेळ कशा करतात या म्हणतात. आम्ही आता सर्व आमचा समाज इथं आया बहिणीसहित लहान मुलासहित आम्ही इथं आझाद मैदानात आलो आहेत. आणि आम्ही जर इथं असलं तर आमचं मग सर्वेक्षण जी होत आहे ती चुकीचं होईल आणि आम्हाला मागासलं पण सिद्ध होणार नाही. आणि मागासलं पण सिद्ध न झाल्यामुळं तुम्हाला आरक्षण कशाला देत आहे सरकार म्हणाल. मग हे गोष्टी अशा कुठं तर थांबल्या पाहिजेत. जोपर्यंत आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानात हे सोडणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 6 महिन्यापासून जे मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू केले आहे, त्यास आज आमच्या अहमदनगर जिल्ह्यातून राहुरी तालुक्यातून हजारो मराठा समाज बांधव आज या आंदोलनाच्या स्थळी उपस्थित झाले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून विविध पक्षांच्या विविध नेत्यांनी मराठा समाजावर अत्याचार रूपी बलात्कारच आपल्या सर्व समाजावर केलेला आहे. या सर्वाचा निषेध म्हणून आज आम्ही कुठल्याही पक्षाच्या नेत्याला मानत नसून केवळ जरांगे पाटलांचा शब्द हा अंतिम शब्द हा आमच्यासाठी असून मनोज जरांगे पाटील जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वस्वी मान्य राहील व जोपर्यंत हे सरकार आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही या आझाद मैदानावरून हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एक मराठा.
कोण बोलणार आहे? बोला बोला.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा.
एक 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 ओबीसी समाजाचा.